कारंजातील दोन कर्तृत्ववान महिलांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरव, आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. कारंजा लाड महिलांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा आणि त्यांच्या सामाजिक योगदानाचा सन्मान करण्यासाठी आयोजित एका विशेष सोहळ्यात कारंजा येथील श्रीमती पूनम बंग आणि सुलताना बेगम या दोघींना मानाचा व प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा दिमाखदार सोहळा कारंजा मनोरा विधानसभा क्षेत्राच्या आमदार श्रीमती सईताई डहाके, परमपूज्य गजानन महाराज तसेच प्राध्यापक डॉक्टर अब्दुल अकील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या क्षेत्रात सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी या उद्देशाने हा गौरव करण्यात आला. श्रीमती पूनम बंग आणि सुलताना बेगम यांनी मिळवलेल्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पुरस्कारामुळे कारंजा शहराच्या नावलौकिकात मोलाची भर पडली आहे.